नमस्कार मैत्रिणींनो, आज माझा आवाज ऐकल्याबरोबर तुमच्या लक्षात आलंच असेल की मला भयंकर सर्दी झालेली आहे. <clears throat> खूप त्रास होतो आहे, घशात आवाजही बदललेला आहे. पण मग तशातही मी व्हिडिओ करते आहे, हेही बघून तुम्हाला नवल वाटत असेल, पण ते कारणच तसं आहे, कारण की आजची जी डिश आहे ती मी जी बनवणार आहे ती सर्दी झाल्यावरच मला त्या डिशची जास्त आठवण येते, त्याच्याने मला सर्दीला आराम मिळतो. म्हणून म्हटलं आज चला आपण ती डिश बनवूयात आणि तुमच्यासोबत पण शेअर करूयात. चला तर मग आता बनवणार आहे मी घाटा, बाजरीचा घाटा. तर मी हे घेतलं आहे बाजरीचं पीठ. त्यासाठी आपल्याला लागतो गूळ, लसूण आणि जिरं. सर्वात पहिले आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. कढईत थोडंसं तेल घालायचं, अगदी थोडंसं पीठ भाजण्यापुरता. आज मी बाजरीचा करते आहे, अगदी 2-3 चमचे इतकं बाजरीचं पीठ घेतलं आहे. आपण हा कणकेचा पण करू शकतो. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजायचं आहे. पीठ छान भाजलं गेलं आहे, खमंग असं गुलाबी भाजायचं आहे. खूप कमी साहित्यात होणारी डिश आहे ही, खूप गुणकारी डिश अशी आहे ही. आता हे छान गुलाबी भाजलं गेलं आहे. आता आपण याला एका वाटक्यात काढून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण एका वाटक्यात गार होऊ देऊयात आणि आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. त्याचकडे तेल घालायचं. तेल तापत आलं की आपण त्यात घालूया बारीक, अगदी बारीक कापून घ्यायचं आहे लसूण, बारीक बारीक तुकडे करायचे आहे. लसूण आपल्याला खरपूस तळून घ्यायचा आहे. आता आपण घालूया जिरं. लसूण आणि जिरे खरपूस झाले तळून की त्यात आपण सोडायचं आहे पाणी. अगदी 2 ग्लास पाणी घालूया. या पाण्यात आपण घालणार आहोत थोडासा गूळ. गूळ पण उकळून जाईल म्हणजे त्याच्यात, आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. आता याला छान उकळू द्यायचं आहे. हे पाणी उकळायला लागलं आहे तोपर्यंत आपण हे जे पीठ घेतले होते वाटक्यात त्याला पाण्यानेच पेस्ट करून घ्यायची आहे. भाजलेलं म्हणजे बाजरीचे पीठ आहे ते आपण पाण्यात पेस्ट करून घेतली त्याची, ते आता आपण ह्या उकळत्या पाण्यात टाकूया.
घाटा चांगला 5 ते 10 मिनटं छान उकळू द्यायचा आहे. आणि यात आपण आता घालणार आहोत अर्धा कप दूध. हे छान उकळून घ्यायचं आहे याच्यातच. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी पाणी किंवा थोडं जास्त पाणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पातळ घट्ट करू शकतात. मला पातळ आवडतं म्हणून मी आज थोडं जास्त पाणी घालून पातळ केलं आहे. त्याला छान उकळू द्यायचं आहे. अतिशय चविष्ट लागतो हा. सर्दीमुळे तोंडाची चव जाते. असं काहीतरी पिलं की सर्दीलाही आराम मिळतो. घाटा आता छान उकळून गेला आहे. आता मी त्याला एका बाउलमध्ये घेऊन घेते. गॅसही बंद करून देते. अगदी गुणकारी असा हा घाटा तयार झाला आहे. याला आपण सर्दीतच आठवण करून पितो, पण तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सहज म्हणून अगदी नाश्त्यासाठी करून पिऊ शकतात. तोंडाला चव येते छान. हिवाळ्यात पावसाळ्यात या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे आहारात आपल्या. खूप छान असतात, पचायलाही हलक्या असतात. चला तर मग मी आता याला गरमागरम घेते, पिते छान. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच, तुम्ही सबस्क्राईब पण करणार आहात, लाईक शेअर पण करणार आहात, मला पूर्ण विश्वास आहे. Thank you. Healthy रहा.